आज इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी जी डी पीची संकल्पना विचारात घेतलेली आहे आणि आपण सर्व मिळून ही जी डी पी नेमकं काय हे समजून घेऊयात. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच वेळेला आपण न्यूजमध्ये किंवा वर्तमानपत्रांमध्ये भारताचा जी डी पी वाढला, भारताचा जी डी पी कमी झाला किंवा भारताचा जी डी पी अमेरिकेपेक्षा जास्त आहे किंवा भारताचा जी डी पी अमेरिकेपेक्षा कमी आहे अशा बातम्या ऐकलेल्या असतील किंवा काही विद्यार्थी अर्थशास्त्राचा अभ्यास करत असतील तर त्यांनी जी डी पी हा शब्द वाचलेला असेल. हा जी डी पी म्हणजे नेमकं काय याविषयी आज आपल्याला अभ्यास करायचा आहे. मित्रांनो, जी डी पीमध्ये जी डी पी असे तीन शब्द एकत्र असलेला शॉर्ट फॉर्मचा शब्द बनवला गेलेला आहे. मग याचा लॉंग फॉर्म काय आहे? तर लॉंग फॉर्म जर आपण विचारात घेतला तर जी चा अर्थ आहे ग्रॉस, डीचा अर्थ होतो डोमेस्टिक आणि पीचा अर्थ होतो प्रॉडक्ट. यावरून आपल्याला असं म्हणता येईल की जी डी पी म्हणजे ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्ट. पण हा फक्त त्याचा लॉंग फॉर्म झाला. जी डी पीचा हा शब्द तुम्ही वाचल्यानंतर तुम्हाला जी डी पी समजला का? नाही. तर आपण व्यवस्थित जी डी पी ही संकल्पना समजून घेऊया. इथं ग्रॉस या शब्दाचा अर्थ होतो स्थूल, सकल, एकूण किंवा इंग्रजीमध्ये आपण त्याला टोटल म्हणूयात, म्हणजे एकत्रित सगळ्यांची बेरीज, त्याला ग्रॉस म्हटलं जातं. तर तो ग्रॉस हा शब्द सुरुवातीला आहे. दुसरा शब्द आहे डोमेस्टिक. डोमेस्टिकचा अर्थ आहे देशांतर्गत. म्हणजे काय, तर एखाद्या देशाच्या सीमेच्या आतमध्ये, म्हणजे प्रत्येक देशाला एक भौगोलिक सीमारेषा ठरवून दिलेली आहे, त्या सीमारेषेच्या आतमध्ये असणारं एकूण. मग एकूण काय, तर तिसरा शब्द तिथं सांगतो आपल्याला प्रॉडक्ट. प्रॉडक्टचा अर्थ उत्पादन. पण कसलं उत्पादन? वस्तू व सेवांची जी निर्मिती झाली त्या निर्मितीला उत्पादन म्हणतात, वस्तू व सेवांना.
यावरून आपल्याला असं म्हणता येईल की देशाच्या सीमेरेषेच्या आतमध्ये ज्या वस्तू व सेवांची निर्मिती होते त्या एकूण वस्तू व सेवांच्या निर्मितीला ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्ट म्हणता येईल. पण वस्तू व सेवा म्हणजे काय हे पण आपल्याला समजून घ्यावं लागेल. तर ह्या वस्तू व सेवांचा उत्पादनाविषयीचा विचार ह्या ठिकाणी जी डी पीत असतो. तो उत्पादन आपल्याकडं दोन प्रकारे होतं, एक वस्तूंच्या स्वरूपात आणि एक सेवांच्या स्वरूपामध्ये. वस्तू म्हणजे ज्या डोळ्याने दिसतात आणि त्याचा मानव आपल्या गरजा भागवण्यासाठी वापर करतो. मग तुम्ही आता तुमच्या आजूबाजूला एकदा नजर फिरवा, जे जे तुम्हाला दिसत असेल त्या सगळ्या वस्तूच्या स्वरूपातल्या उत्पादन आहेत. आणि दुसरी सेवांच्या स्वरूपात उत्पादन होत असतं, जसं डॉक्टर, वकील, इंजिनियर, कामगार, शिक्षक यांसारख्या लोकांकडून सेवांची निर्मिती होते. म्हणजे डॉक्टरने तुम्हाला कुठली वस्तू देत नाहीत तर ते तुमची सेवा देतात. वकील तुम्हाला कुठली वस्तू देत नाही तर व वकिलाकडून आपल्याला सेवा मिळते. तर अशी सेवांच्या स्वरूपात देखील उत्पादन होत असतं. म्हणून उत्पादन दोन प्रकारामध्ये विभागले जाते, एक वस्तूच्या स्वरूपातलं उत्पादन आणि एक सेवेच्या स्वरूपातलं उत्पादन. अशा सर्व उत्पादनाचा विचार जी डी पीमध्ये केला जातो. यावरून जी डी पी म्हणजे एखाद्या देशाच्या भौगोलिक सीमारेषेच्या आतमध्ये जे काही वस्तू व सेवा उत्पादित होत असतील त्या वस्तू व सेवांच्या निर्मितीला ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्शन म्हटलं जातं. परंतु इथं आपण जर एकूण बेरीज करायला सुरुवात केली तर वस्तू वेगवेगळ्या स्वरूपाच्या असतात, सेवाही वेगवेगळ्या स्वरूपाच्या आहेत. मग त्यांची बेरीज कशी करणार? कारण एकूण करायचं आहे तर बेरीज करावी लागेल. मग हे सगळे घटक एकक त्यांची मोजमाप करण्याची साधनं वेगवेगळी आहेत. त्यामुळं अशा वस्तू नुसत्या बेरीज करून तुम्हाला ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्ट कळणार नाही. मग आपण ह्या ज्या वस्तू व सेवा निर्माण केलेल्या आहेत त्यांच्या किमती काढून त्या किमतीच्या स्वरूपातलं मूल्य विचारात घेतो आणि त्याच्यावरून ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्शन काढलं जातं. तर ह्या वस्तू व सेवांच्या ज्या किमती आहेत त्या वस्तू व सेवांच्या किमतींची बेरीज केली तर आपल्याला ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्ट व्यवस्थित समजतं. म्हणून एकूण हे जे डोमेस्टिक प्रोडक्शन आहे ते जर काढायचं असेल ते ते तुम्हाला वस्तू व सेवांच्या किमतींच्या बेरजेतून कळेल. आता वस्तू ज्या आहेत त्या वस्तूंची कोणती किंमत विचारात घ्यायची, तर त्यासाठी आपल्याला एक उदाहरण पाहावं लागेल. या ठिकाणी फक्त अंतिम वस्तूंच्या मूल्याचाच समावेश करावा लागतो. मग अंतिम वस्तू कशी आणि कोणती हेही तुम्हाला समजायला हवं. एक उदाहरणाच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. आपल्याकडं दूध ही वस्तू आहे. एखादा उपभोक्ता ग्राहक दुकानात जाऊन दूध घेऊन येत असेल आणि त्या दुधापासून चहा बनवला आणि तो चहा त्याने पिला, तर दुधापासून चहा बनवून त्याचा उपभोग घेऊन दूध ह्या ठिकाणी संपलं, तर अशा वेळेस दूध ही अंतिम वस्तू मानली जाईल. तेही घरात आणून उपभोक्त्याने उपभोग घेतलेला आहे अशा वस्तूच्या बाबतीत. परंतु हे दूध नेहमीच घरी येऊन उपभोक्ता घरामध्ये यूज करत नाही. काही वेळेला यामधील दूध हा पदार्थ एखाद्या व्यक्तीच्या कुटुंबात घरात उपभोगासाठी न येता बेकरी मालकाने घेऊन गेला आणि त्याच्यापासून बेकरीचं कुठलंही दुधापासून बनणारं प्रॉडक्ट बनवलं. तर आता दुधाची निर्मिती झाली म्हणून दुधाची किंमत राष्ट्रीय उत्पन्नात मोजायची आणि परत त्याच्यापासून तयार झालेला पदार्थ जो बेकरीतला आहे त्याचीही किंमत राष्ट्रीय उत्पन्न मोजायची. तर अशा वेळेस दूध दोन वेळा दोन्ही पदार्थात मोजलं जाईल. म्हणून इथं दूध राष्ट्रीय उत्पन्नात अंतिम वस्तू न मानता त्या दुधापासून बनवलेली जी वस्तू आहे ती आता उपभोक्ता विकत घेऊन त्याचा उपभोग घेणार आहे, तर अशा वस्तूला अंतिम वस्तू म्हणतात. मग इथं राष्ट्रीय उत्पन्नामध्ये फक्त अंतिम वस्तू ज्या आहेत त्यांचाच विचार करावा लागतो. अंतर्गत ज्या वस्तू तयार होतात त्यांचा विचार केला जात नाही. तर आपल्याला ते पाहावं लागतं, ही वस्तू अंतिम आहे का, आता याचा उपभोग उपभोक्ता घेणार आहे का. उपभोक्ता जर घेणार असेल तर अंतिम, ती जर दुसऱ्या एखाद्या उद्योगात जाणार असेल तर ती अंतिम नाही, तो कच्चा माल म्हणून दुसऱ्या दुकानात उत्पादनामध्ये जात असेल तर ती अंतिम वस्तू मानायची नाही. तर यावरून तुमच्या लक्षात आलं असेल, जी अंतिम उपभोगासाठी वस्तू तयार आहे ती अंतिम वस्तू. मग ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्शन याची आपल्याला व्याख्या तयार करता येते, ती म्हणजे एका आर्थिक वर्षात देशाच्या भौगोलिक सीमारेषेच्या अंतर्गत उत्पादित झालेल्या वस्तू व सेवांचे अंतिम मूल्य म्हणजे ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्ट.